नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आता सर्वांच्याच Exam जवळ आलेल्या आहेत. आपल्या शाळेच्या असतील किंवा बोर्ड Exam असतील किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे. तर बघा, Examला जाण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो. फक्त तुम्हाला ऐकायची गरज आहे, फक्त एकदा मनापासून ऐका हा व्हिडिओ. बघा, कोणतीही Exam असू दे, मग तुम्ही त्या Examला जाताना तुम्हाला असं वाटलं पाहिजे की मी माझ्या आयुष्यातील सर्वात सोपा पेपर लिहायला चाललेलो आहे, असं तुम्हाला मनापासून वाटलं पाहिजे. आणि बघा, तुम्हाला पेपरला यासाठी चांगले मार्क्स मिळवायचे आहेत मित्रांनो की तुम्हाला सर्वांना खाली आणायचं आहे. बघा, तुम्हाला कोणी खाली आणलं नसलं पाहिजे, कारण तुम्हाला सर्वांना खाली आणायचं आहे. कारण उद्या तुमच्याशी कुणीही कॉम्पिटिशन करू शकणार नाही असं तुम्हाला बनायचं आहे मित्रांनो. मग बघा, आपण शेवटी असं नाही करायचं की बाबा मी हा अभ्यास नाही केला, मी तो अभ्यास नाही केला, मला माझ्या मित्राने हे सांगितलं होतं, ते सांगितलं होतं, मी हे वाचलंच नाही, ते वाचलंच नाही, माझं हे राहिलं, ते राहिलं. तुम्हाला हे काहीही शेवटी करायची गरज नाही आहे मित्रांनो. काहीही तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाहीये. एकदम बिनधास्तपणे, एकदम शांतपणे तुम्हाला शांत डोक्याने Examला जायचं आहे आणि तुम्हाला तो पेपर पूर्ण सोडवायचा आहे. आणि बघा, कितीही टॉपर विद्यार्थी असू दे, कितीही टॉपर विद्यार्थी असू दे, त्याचे सगळेच प्रश्न कधीच त्याला येत नाहीत मित्रांनो. त्याचा एखादा का होईना प्रश्न राहतोच. आणि मग आपण तर काय सांगा बघू, त्याचा एखादा तरी प्रश्न नक्कीच राहतो. मग त्यामुळे आपण सुद्धा असा अभ्यास करून गेलं पाहिजे की कमी दिवसामध्ये सुद्धा, भलेही आपण वर्षभर नाही अभ्यास केला, पण कमी दिवसामध्ये सुद्धा अभ्यास करून आपण नक्कीच टॉपर होऊ शकतो. बघा, सगळा पेपर झालाय आणि तुम्हाला शेवटला वाटलं की बाबा मला आता हे येईनाच झाले, बास, आता आता पेपर लिहायचा बंदच करावा. पण त्या क्षणी मित्रांनो, तुम्ही तुमच्या आई वडिलांचा चेहरा आठवा. एकदा त्यांचा तुम्ही चेहरा डोळ्यासमोर आणा की त्यांना काय वाटेल. आणि मग बघा, जर तुम्ही त्यांचा चेहरा डोळ्यासमोर आणलात तर तुम्हाला वाटेल, आणखीन तुम्हाला हुरूप येईल आणि तुम्ही तो पेपर पूर्ण लिहू शकाल मित्रांनो. खरोखर तुम्हाला सर्व आठवेल तुम्ही अभ्यास केलेलं. बघा, तुम्हाला गर्व, तुमचा सर्वांना गर्व वाटला पाहिजे. आपल्या शाळेला तर वाटलाच पाहिजे, आपल्या आई वडिलांना वाटला पाहिजे, आपल्या सर्व नातेवाईकांना वाटला पाहिजे, सर्वांना तुमचा गर्व वाटला पाहिजे. आणि खरोखर तुम्ही असा पेपर लिहिला पाहिजे की जेणेकरून त्या यशाच्या शिखरापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचू शकाल. बघा मित्रांनो, खूप काही जणांना वाटतं, लोकांना वाटतं की बाबा हा काय करणार आहे किंवा ही काय करणार आहे, हिला तर काहीच येत नाही, ह्याला तर काहीच येत नाही. पण मित्रांनो, हेच आपण करून दाखवायचं आहे. जे लोक आपल्याला समजतात ना, ते आपल्याला उलट करून दाखवायचं आहे, उलट आपल्याला करून दाखवायचं आहे. लोकांना अशी अपेक्षा सुद्धा नसेल आपल्याकडून, ते अशक्य ही गोष्ट आपल्याला शक्य करून दाखवायचं आहे. आणि 90+ आपल्याला मार्क्स नक्कीच पडले पाहिजेत असं आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे. तर बघा, फक्त आपल्या डोक्यामध्ये तर बघा, फक्त आपल्या डोक्यामध्ये हाच विचार ठेवून, हे एकच ध्येय ठेवून की मला Examला 90+ पडलेच पाहिजेत. तुम्ही फक्त हे ध्येय डोक्यामध्ये ठेवा आणि तुम्ही Examला सामोरे जा. बघा, नक्कीच तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील मित्रांनो. आता तुमचे जे दिवस राहिलेले आहेत, एकही क्षण, एकही दिवस अजिबात वाया न घालता तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. खरोखर तुम्ही त्या Examमध्ये यशस्वी व्हाल, तुम्ही टॉपर बनू शकाल.